नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट राष्ट्रीय आरोग्य अभियान nhm तर्फे कोणत्या जिल्ह्याकरता भरती आहे आणि स्टाफ नर्स पदाकरता इथं भरपूर पदं आहेत. याशिवाय pharmacist, लॅब टेक्निशियन या व्यतिरिक्त भरपूर पदं या जाहिरातीमध्ये आहेत आणि तब्बल एकशे तीन जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर या संदर्भामध्ये आपण सर्व काही पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य विभाग जळगाव, जळगाव येथे nhm भरती निघालेली आहे. कोणती पदं आहेत ती बघा. प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ एकूण पाच जागा आहेत, पस्तीस हजार रुपये सॅलरी आहे. एम ओ आयुष पी जी एक जागा आहे, तीस हजार रुपये पेमेंट आहे. एम ओ मेल त्याच्यामध्ये तीन जागा, अठ्ठावीस हजार. एम ओ फिमेल चार जागा आहेत, अठ्ठावीस हजार पगार. काउन्सिलर काउन्सिलर पदाच्या दोन जागा आहेत, वीस हजार रुपये पेमेंट आहे. स्टाफ नर्स फिमेल पासष्ट जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत या स्टाफ नर्स फिमेलसाठी आहेत. स्टाफ नर्स मेल सहा जागा आहेत, वीस हजार रुपये पगार आहे. याशिवाय न्यूट्रिशनिस्ट दोन जागा आहेत, वीस हजार रुपये सॅलरी आहे. एस टी एस पाच जागा आहेत. लॅब टेक्निशियन एक जागा आहे, सतरा हजार पेमेंट आहे. पॅरामेडिकल वर्कर तीन जागा आहेत, सतरा हजार रुपये पेमेंट आहे. pharmacist च्या चार जागा आहेत. टी बी एच व्ही दोन जागा आहेत, पंधरा हजार पाचशे प्रति महिना पेमेंट. या सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या जागा आहेत. याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा. Program manager public health, any medical graduate with full time M P H किंवा M H A M B A in health science. M O AYUSH P G B M S पाहिजे. M O male B M S B M S चालेल. M O female B M S B M S चालेल. काउन्सिलर msw पाहिजे. स्टाफ नर्स करता बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम पाहिजे. Staff nurse male same qualification. या व्यतिरिक्त न्यूट्रिशनिस्टसाठी B S C nutritionist, home science, nutrition with two year experience पाहिजे. एस टी एससाठी bachelor degree or recognized statutory inspector course पाहिजे, सर्टिफिकेट कोर्स पाहिजे कम्प्युटर ऑपरेशनचा. त्यानंतर permanent two wheeler driving licence पाहिजे and should be able to drive two wheeler. Two wheeler येणं गरजेचं आहे. लॅब टेक्निशियन बारावी सायन्स असेल आणि तुमचा D M L T course असेल तर आपण अप्लाय करू शकता. पॅरामेडिकलला पी एम डब्ल्यू डिप्लोमा बारावी सायन्स नंतर. त्यानंतर pharmacist बारावी सायन्स नंतर तुमचं डी फार्मसी पाहिजे. त्यानंतर T B H V graduate in science किंवा बारावी पास पाहिजे. या व्यतिरिक्त एज लिमिट जे आहे ते ओपन करता अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन इमारत, जिल्हा परिषद जळगाव.
अर्ज फी जी आहे ते अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना एकशे पन्नास रुपये, तसेच राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता शंभर रुपयाचा डी डी काढायचा आहे. तो District Integrated Health and Family Welfare Society, Jalgaon यांच्या नावे तुम्हाला काढायचा आहे. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही तेरा जूनला सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख ही चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. Official website Z P Jalgaon dot G O V dot in आहे. या व्यतिरिक्त अधिकृत जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करा. या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नांना आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटचं. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.